पब्लिक बघू शकता आमच्या घरात किती आले गाईज. आवी बाब्या पूर्वांश ओय बाबू,
ए पडेल का? बघ बघ, अरे पाय
जय महाराष्ट्र पब्लिक. अचानक भयानकमध्ये आपला ब्लॉग चालू झालेला आहे. आमच्या मावशीचा आल्यान आम्ही काय चाललं माहित नाही, मागे बसवलंय बा आम्हाला.
Iskcon Iskcon temple ठाण्याला तुम्ही नवीन मला
जाम गरम होते.
अचानक भयानक जाम गरम होते म्हणा, चोर गाडी बसला असा वाटते म्हणा आली आई शपथ. बघू शकता आमची पब्लिक.
निघलो आता.
बाबू बाबू पूर्वांश ओय, आमचे भाऊबंद पुढे बसलेत आणि आम्ही मागे बसलोय.
मावशी जाणार घेऊन निघल्या. माहित पडलं तर तुम्ही सगळ्यांना येईल मग.
तर तुम्हाला भेटतो आम्ही कुठे चालले ते डिक्लेअर करतो आणि भेटतो नंतर.
काय तुम्ही बोलतो बायपास वर
तर स्टे ट्यून. तुला कसं वाटतंय आपल्याला?
फुकट्या वयल्या बसत मागे बसायला लागते, फुकट्या वयल्या बसत मागे बसायला लागते.
हा, आम्ही फुकट्या होऊन आलो. मी झोपलेला बेस्ट कसा, मी झोपलेला बेस्ट कसा मला उठवले. तर चला भेटू आपण तिकडेच. कुठे चाललोय रे बाब्या?
आपण चाललो आता दुबई टू थायलंड, आपली ट्रिप आहे.
ओके ओके, इको मध्ये का?
अं, हा इको मध्ये.
हा ठीक आहे
आता आपण इथून टेक ऑफ घेऊ.
पूर्वान न्यारिका
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आता आपण गोडाऊन रोड
हिनी क बाजार भरले गो? हा हा, तर चला भेट
मावशीला विचारली ना सगळी
पोचल्यावर फोन करतो.
पोचल्यावर तिथे भेटू आपण. तुम्ही बघू शकता आम्ही Iskcon temple कडे आलोय.
गाईज आता आम्ही पोचलो.
Iskcon temple पोहोचलो आम्ही. तर आतमध्ये जातो सध्या त्यावेळी पार्किंगला चालल्यान.
अशी दाबून लाव ना मग.
तर बघू शकता रविवार असल्या कारणामुळे जाम गर्दी इथं नाही का बाब्या?
हा जाम बाई, जाम गर्दी गर्दी आहे पण जरा बरं वाटत.
बाकी गर्दी तर इथं आतमध्ये जाताना भेटता तुम्हाला डायरेक्ट बाहेर.
गणपती बाप्पा.
गाईस तर बघू शकता, गाईस एंट्री मारले आम्ही आतमध्ये जातो आता. भेटता तुम्हाला इथे चप्पल ठेवता मग पुरं भेटता आता. तर तुम्ही मंदिर बघू शकता. यो पूर्वांश पूर्वांश पक्क पाहिलं असतं ना आमचं.
बाबा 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 बेकार पाहिला असता.
ऊन पण पक्क, संडे असल्यामुळे गर्दी पण पक्की आहे. मंदिर इथं आहे. बघू शकता आम्ही दर्शन तर घेतले. इथं मंदिर आहे बघू शकता राधाकृष्ण एकदम सुंदर.
बी घेतले ना, बी घेतले.
पब्लिक पण पक्की आहे रविवार असल्यामुळे.
हॉटस्पॉट चालू कर ना यार. तुम्ही बघू शकता अभिमाली आहे, अभिमाली शेट आहे. त्याला आम्ही सांगतो कधीपासून फोटो काढ, पण आमचा फोटो नाही काढत.
ही आमची पब्लिक फोटो काढासाठी फोटो काढायला व्यस्त होल्यान.
बघून हसतात म्हणून.
थांब ना बाई, साईड लाव ना.
फोटोग्राफर बघ.
ते फोटो काढ ना आमचा.
काहीच तर मंदिराच्या मागे बघू शकता, मंदिर मंदिराच्या मागचा बघ माझे फोटो काढासाठी व्यस्त पब्लिक हव्या.
आता बघू शकता यांचा इथं फोटोशूट चालू आहे. आकल्ला याला याला आकल्ला बिचारा. आणि यो शन्या बघू शकता ब्लॉगर फोटो काढायला लागले सगळ्यांचा. आणि आता यो बघा आम्ही मंदिराच्या पाठीमागे आलोय. चला तुम्हाला नंतर भेटतो आता.
Photographer change.
अरे मध्ये नाही तो नॅचरल लाईट जात.
फोटो करताय ना ते सांग ना, फोटो करताय ना ते सांग.
अरे नॅचरल लाईट जाते ना येल्यावर.
वैताग गेला म्हणा इथं फोटो काढासाठी गर्दी घेतली आहे जाम.
बबल्या, अय बबल्या, अबे आता बाबूचा काय.
नुसतं फोटो, नुसतं फोटो,
ती मग टायला बिला मध्ये
नुसतं फोटो. आता जातो काय तरी बघताव दुसरे घर निघताव आमच्या आधी फोटो काढून वैताग गेले यावी यावी सगळ्यांनी.
याचा कॅमेरा
तुम्ही बघू शकता या मुलीला तुम्ही बऱ्याच दिवसातून बघितला असेल, तरी सध्या जाते पुण्याला शिकायला.
Hi guys.
आमच्या इकडे शिक्षण नाही भेटत, पुण्याला शिक्षण भारी भेटते म्हणून तिकडे जाते नाही का.
सुधारतात पोरा पुण्याला गेल्या म्हणून.
त्यावर बसले
मी शिव्या बिव्या देत नाही, मी सभ्य पोरगी आहो.
हा बबड्या,
देवला नेल्यावर तेव्हा तरी खरा बोल.
देवाला तरी घाबरा.
हे गप ना नुसतं लढते.
बघू शकता पोऱ्या कोणता ना संभलते कोण, तुम्ही बघू शकता,
बंदरावर झाला बंदरावर.
बघू शकता. आता निघताव आम्ही, बस झाला, चाललो. बघू शकता पूर्वांशला घेतले आमचा बाबू. पूर्वांश होय, ऐकर ऐकर बाबूचा लक्ष तिकडे झारांवर झारांवर लक्ष बाबूचा.
करा
बाबू ऐकर, बाबू ऐकर.
तो भावना देत असे लोक.
हिनी काय घेतले रे? पाणीपुरी. काय दिली पाणीपुरीवाली?
मम्मीला नाव सांगेन. आता आल्या कोलशेत कार्य कणाला आलं मला माहित नाही. येल्यावर ना नुसता बसले तो.
वाच जेवाला
भया वास येते तुम्हाला.
बघू शकता बोटीनं, यांना बोटीन जावाचा आता बसला इथं बोटीची वाट बघत, पण आम्हाला नाही जावायचं.
कालेरा
ती बोट डायरेक्ट काल्हेरला जाते, आम्ही इथंच थांबू. तुम्हाला जावायचं आहे का?
आम्हाला कालेरच्या परत येऊ आम्ही जाऊ.
हा कसं वाटतं तर मला माहित नाही. कणाला आलं त्या बी माहित नाही. बाब्या कणाला आलं आपण
अगं ते बोटिंग नाही करीत, ते ज्ञान करतात.
मना कोणी हॉटस्पॉटच देत नाही.
तर आता बघू पुरं काय भेटलो तर डायरेक्ट त्या भेटू. हे बघा इथं बसल्यात कपल.
तवर तसा थांबायला लागत दया.
चणे आणू का चणे?
चणे आणू का?
आम्ही आपण पण कप्पळ आहेत ना, आपला पण घे.
आणि बघा हे डब्बा भीते.
तुम्हाला काय पाहिजे?
आम्हाला पाहिजे काहीतरी पण आया नाही द्या.
तुमची मुलगी गेली कुठे बघ, कॉटन कॅन्डी घेऊन कुठे गेली? ऐकर ऐकर लवकर, ऐकर ऐकर ऐकर. हसला बाबो, लाजला रे. बघ बघ कशी खाते बघ. यांना पण काय वाटत नाही, हे भेळ खातात यावी. आतमध्ये पण फुल गोळा घेतले. आम्ही थोडा मिनिटं बाहेर का गेलो, चला सगळी गोले खावायला लागली. बघू शकता खाला गोला तो बघ, आतमध्ये पण गोळाच चालू आहे.
खाला आम्ही.
खाला गोळा, इथे पण गोळा खालाय.
येस.
बाबू आपण दोघाच गोला खाला नाही. आम्ही आम्हाला राग आला, आम्ही आता चाललो निघतो अंशा दुसऱ्या ठिकाणी.
तू खाते गोला?
यावी घरात जातील नाही, मी दुसऱ्या ठिकाणी जाणार आहो. Is okay. तुला काही वाटत बी नाही ना?
तुनेच जेवण दिले.
<laughs> तुला काय वाटतं का? एक एकटा गोळा खाला, लाज शरम काही. Bye public, bye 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 public. आम्ही चाललो दुसरीकडे.
बाय.
पब्लिक गाडी चेंज, आम्ही परत चाललोय ठाण्याला. आता पार्टनर पण चेंज आहे. आमची मम्मी सा यावी गेली, तिच्या मम्मीला सोडतील यावी यावी घरात जातील. आता आम्ही परत चाललो ठाण्याला. बघू शकता तुम्ही. तर त्याला काय करतो ते पुढे भेटतो. आता काय करतो ते कुठे चाललं मला माहित नाही, त्यांनी चालवले म्हणून चालले. चला भेटतो तिकडे पुढे.
आनंद आलोय नाश्ता करायला.
हा आनंद आलोय, नाश्ता करायला ठाण्याला चाललोय.
तुझ्या मना प्रशांत कॉर्नर आपला कला भरली मग.
Okay okay. So Prashant corner चाललो नाश्ता करायला. त्याच्यासाठी मी गाडीच्या उतरलो इथं प्रशांत कॉर्नर ठाण्याला. चला भेटू तिथंच. काय नाश्ता करतोय पण दाखवतो तुम्हाला.
दही वडा खावाला, दही वडा खावाला चालले दही वडा
हा त्या मानकोली बी भेटलात ना आपल्याला.
नको
हा तर चला.
चाल मानकोली यायला काही हिंडायला जाशील परत.
हो हो ते पण आहे ना रे. फुल ट्रॉफिक होती बघा, तुम्ही बघू शकता फुल ट्रॉफिक होती. तर याला ताकिरा नव्हता तरी मी येलो जाऊन दे.
दर्श जाऊन दर्श आलो मी आई.
तर आता तिथं पुढे भेटू. बघू शकता रॉंग साईड पण गाड्याचा ट्रॉफिक असल्यामुळे थेट प्रशांत कॉर्नर मध्ये मीट आपला डायरेक्ट. चला बाय बाय. गायचं प्रशांत कॉर्नरला आलतो, बघू शकता एक पार्सल घेतले, दहीवडा खावायला आलतो. तर आता चाललो घरा, गाडी भेटू आपण. गाडी म्हणा वैताग गेले जाम. फायनली घरी पोहोचले. गाडीमध्ये शूट घेतला नाही कारण की ट्रॉफिक पण खूप होती आणि फोनमध्ये चार्जिंग पण होती. घरी आलो, फोन चार्जिंग लावला. आता ब्लॉग तर संपला आपला. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब नक्की करा. शॉर्ट अँड सिम्पल ब्लॉग होता आपला आणि असं अचानकमध्ये भयानक चालू केला. जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर स्टे टू नेट, बाय.